आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. बांधवांनो, आज जर का तुम्ही पाहिलं, रावसाहेबांनी करोडो रुपयाचा विकासाचा निधी आपल्याला वाचून दाखवला. अर्थात तो नुसता कागदावर नाही, तो तुमच्या डोळ्यासमोर. मतदारसंघामध्ये 3000 कोटी रुपयाचा आपण विकास निधी केला. ते चित्र या विरोधकांकडून पाहिलं जात नाही. अरे, यांना माझा विकास दिसत नाहीये. हे इतके बावले की यांना 3000 कोटी रुपयाचं लाखात वर्गीकरण किशोरआप्पांनी केलं तर मी राजकारण सोडून देईल, असा एक भावड्या इथं सांगून गेला. अरे, तुमचा आणि विकासाचा काय संबंध आहे? मी सांगितलं, या महाराष्ट्रातली प्रमुख मुख्य प्रवक्त्या आदरणीय ज्योतिताई वाघमारेंचं 5 मिनिटात या ठिकाणी आगमन होत आहे. मला इथून भडगावची शेवटची सभा घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु बांधवांनो, या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या आधी मी फक्त एक पिक्चर पाहिलेला होता, तो म्हणजे नायक नावाचा, तो अनिल कपूरचा. तुम्ही पाहिला होता एक दिवसाचा मुख्यमंत्री. तेव्हा मला असं वाटायचं की सगळ्या पिक्चर मध्ये काही दाखवतात, एका दिवसाचा मुख्यमंत्री इतकं काही करू शकतो का? पण बांधवांनो, या 2.5 वर्षामध्ये जे चित्र मी पाहिलं ते चित्र खऱ्या अर्थाने हे सांगून गेलं की तो फक्त नायक होता, पण खरा महाराष्ट्राचा महानायक हा एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने मला पाहायला मिळाला. बांधवांनो, या 2.5 वर्षाच्या इतिहासामध्ये मागचा 50 वर्षाचा इतिहास आपण तपासा आणि या 2.5 वर्षाचा इतिहास तुम्ही बघा. हे सांगतात ना की तुम्ही 2.5 वर्षामध्ये काय केलं? अरे, या महाराष्ट्राच्या आमच्या